मस्त कुरकुरीत कमी तेलकट टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि सोबतच मस्त चमचमीत कुर्मा भाजी. एक आणि एक पुरी टम्म फुगण्यासाठी पुऱ्या अजिबात तेलकट होऊ नयेत, तसंच त्या बऱ्याच वेळ टम्म फुगलेल्या राहाव्यात म्हणून काय करायचं ते या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आणि कुर्मा भाजी म्हणाल तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, जी की चवीला अप्रतिम होते. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला इथे पुरीचं कणिक भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी परातीमध्ये दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दीड कप मैदा घालून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये आपल्याला दीड कप बारीक रवाही घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे, ज्याला झिरो नंबरचा रवा किंवा चिरोटे रवा असंही म्हणतात. रव्याने पुऱ्या छान खुसखुशीत होतात. खरं तर पुऱ्या या फक्त मैद्याच्या किंवा मैदा आणि रवा वापरूनच बनवल्या जातात, पण तुम्ही एकदा या पद्धतीने पुऱ्या करून बघा, नक्की सगळ्यांना आवडतील. फक्त रवा, मैदा, गव्हाचं पीठ घेताना आपल्याला सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सोबतच पुरीला चांगला रंग यावा याकरता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा साखर घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तर त्याकरता इथे मी चार ते पाच टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. हे कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे आणि आता हे तेल आधी चमच्याने या पिठामध्ये चांगलं मिसळून घ्यायचं आहे. तेल गरम असतं, हाताला चटका बसू नये म्हणून हे आधी आपल्याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने चांगलं मिक्स करून झालं की नंतर आपल्याला हे तेल या सगळ्या पिठाला हाताने चांगलं चोळून लावायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला तेल चांगलं लागलं गेलं पाहिजे. तेल सगळ्या पिठाला चांगलं लावून घेतलं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि याची घट्ट कणिक मळायची. पुरीचं कणिक घट्ट ठेवायचं म्हणजे पुऱ्या छान टम्म फुगतात, बराच वेळ तशाच फुगलेल्या राहतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. पुरीचं कणिक पातळ झालं तर पुऱ्या व्यवस्थित फुगत नाहीत, खूप जास्त तेल शोषून घेतात, परिणामी पुऱ्या खूप तेलकट होतात. त्यामुळे पुरीचं कणिक आपल्याला घट्टच मळून घ्यायचं आहे. चपातीसाठी कणिक मळतो त्यापेक्षा थोडी घट्ट कणिक मळायची आहे. तर बघा, इथे आपली पुरीसाठीची कणिक मळून झालेली आहे. हे इतपत घट्ट मी मळून घेतलेलं आहे. आता यावरती वरून तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही. आता हे कणिक झाकून अर्धा तास भिजण्यासाठी असंच ठेवून देऊ. कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण कुर्मा भाजी बनवून घेऊयात. तर भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी दाखवते. तर बघा, इथे मी तीन बटाटे उकडून त्याची साल काढून असं थोडं जाडसर मॅश करून घेतलेलं आहे. बटाटा खूप मॅश करायचा नाही, त्यामध्ये असे थोडे चंक्सही राहायला हवेत.
आता त्यानंतर इथे मी कॉलीफ्लॉवर आणि गाजर अर्ध्या कच्च्या शिजवून घेतलेले आहेत. तर इथे मी फ्लॉवरचा छोटा गड्डा घेऊन त्याची देठ काढून घेतली, नंतर त्याची फुले काढून घेतली. सोबतच दोन गाजर घेऊन त्याची साल काढून बोटाच्या पेरा इतकी कट करून घेतली. नंतर फ्लॉवर आणि गाजर उकळत्या पाण्यामध्ये घातलं, त्यामध्ये थोडं मीठ घातलं आणि झाकण न लावता ह्या भाज्या चार ते पाच मिनटं मंद आचेवरती अर्ध्या कच्च्या शिजवून घेतल्या. नंतर लगेच पाण्यातून गाळून ह्या भाज्या मी थंड करून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर इथे मी एक कप फ्रोझन मटार घेतलेला आहे. तुम्ही फ्रेश मटारही वापरू शकता, पण जर तुम्ही फ्रेश मटार वापरणार असाल तर कॉलीफ्लॉवर आणि गाजरसोबत त्यालाही शिजवून घ्या. इथे मी फ्रोझन मटार वापरलेला आहे, तो ऑलरेडी थोडा शिजलेला असतो म्हणून मी ते इथे उकळून घेतलेलं नाही. आता भाजी बनवण्यासाठी अजून काय काय लागणार आहे ते बघूया. तर इथे मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, ठेचलेला आलं लसूण आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर पावडर मसाल्यांमध्ये धने पावडर, कुर्मा मसाला, इथे मी रेडीमेड कुर्मा मसाला वापरलेला आहे, तिखट आणि मीठ इतकंच काय ते मसाले लागणार आहेत. इथे आपण कुर्मा मसाला घेतलेला आहे, त्यामुळे बाकीचे कोणतेही मसाले वापरण्याची गरज नाही. आता भाजी बनवायला घेऊयात. तर इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते अडीच चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालू. जिरे चांगले फुलले की यामध्ये पाव चमचा हिंग पावडर घालू. नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू आणि हा कांदा चांगला परतून घेऊ. तर इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले होते. आता हा कांदा आपल्याला चांगला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतून झाला की यामध्ये ठेचलेलं आलं लसूण घालायचं आहे आणि यालाही या कांद्यासोबत चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही आलं लसणाची पेस्ट वापरला तरीही चालेल, पण ठेचलेलं आलं लसूण घातलं की या भाजीला खूप छान चव येते. इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेऊन याला असं बारीक ठेचून घेतलेलं आहे. आलं लसणाच्या पेस्टपेक्षा असं फ्रेश आलं लसूण यामध्ये घातलं की भाजीची चव अजूनच वाढते. आपण नेहमी कांदा परततो ना त्यापेक्षा थोडा जास्त परतायचा आहे. तर बघा इथे माझा कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालू, वरून थोडंसं मीठ घालू आणि यालाही चांगलं परतून घेऊ. इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. आता यावरती असं वरून थोडं मीठ घातलं ना टोमॅटो पटकन परतला किंवा शिजला जातो. आता हे टोमॅटो चांगले मऊसूत होईपर्यंत परतून घेऊ. आता या टोमॅटोवरती जे आपण मीठ घातलेलं आहे ना ते मीठ सगळ्या भाजीला लागणार आहे तेवढं एकाच वेळी घालू शकता किंवा आत्ता टोमॅटो शिजताना थोडं आणि भाजी शिजल्यानंतर थोडं असंही घालू शकता, पण पूर्ण भाजीला लागेल इतपत मी मीठ आत्ताच घातलेलं आहे.
तर बघा, टोमॅटो अगदी छान मऊसूत परतला गेलेला आहे. आता यामध्ये कुर्मा मसाला घालून घेऊ. तर बाजारामध्ये जो रेडीमेड मसाला मिळतो तोच मी इथे घेतलेला आहे. हा दहा रुपयाचा कुर्मा मसाला आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा धने पावडर आणि दोन चमचे तिखट घालू. घरगुती साठवणीतील हे तिखट आहे, याऐवजी तुम्ही मिरची पावडर वापरला तरीही चालेल. आता या मसाल्यातील कच्चेपणा जाईपर्यंत किंवा मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता जर हे परतत असताना मसाला करपत आहे असं वाटलं ना, तर यामध्ये अगदी चार पाच चमचे पाणी घालून हे मसाले चांगले परतून घेऊ शकता. बघा, मसाले छान परतले गेलेले आहेत, मस्त सुगंध सुटलेला आहे आणि याला चांगलं तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेला फ्लॉवर, गाजर आणि मटार घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटं याला चांगलं परतून घ्यायचं आहे. भाज्या चांगल्या मिक्स करून एक दोन मिनटं परतून घेतलं. आता यामध्ये उकडून मॅश केलेला बटाटा घालायचा आहे आणि यालाही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्या मिक्स करून घेतल्या. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. गार पाणी घालायचं नाही तर गरम पाणीच घालायचं आहे. ही भाजी खूप पातळ नसते, आपली ग्रेव्ही कशी घटसर असते ना तशी असते. पाणी घालून याला चांगलं मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे भाजी किती घट्ट झाली आहे याचा अंदाज येतो आणि त्यानुसार परत आपल्याला यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. अजून थोडं पाणी घालून याला मिक्स करून घेतलं तर साधारण एक दोन ग्लास पाणी मी इथे घातलेलं आहे. इतपत पातळ अशी आपल्याला ही भाजी हवी आहे, कारण अजून ही भाजी आपण उकळून घेणार आहोत तर पाणी थोडं कमी होणार आहे आणि नंतर ही भाजी थोडी घट्ट होणार आहे. आता मात्र आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. बघा, भाजीला मस्त उकळी फुटलेली आहे आणि रंग किती मस्त आलेला आहे बघू शकताय, तर्रीसुद्धा आलेली आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती पाच ते सहा मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. फक्त अधेमध्ये याला हलवत राहायचं. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये तू मीठ घातलं नाहीस, तर मी भाज्या उकडताना मीठ घातलं होतं, तसंच टोमॅटोवरतीही सगळ्या भाजीला पुरेल इतपत मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी इथे मीठ घातलेलं नाही. पण तुम्ही या स्टेजला एकदा भाजी टेस्ट करा आणि मीठ मसाले वगैरे बरोबर आहेत का ते चेक करा. अगदीच गरज वाटली तर यामध्ये तुम्ही मीठ, गरम मसाला किंवा किचन किंग मसाला घातला तरीही चालेल. तर बघा, पाच ते सहा मिनिटांनंतर मंद आचेवरती भाजी शिजल्यानंतर भाजी किती मस्त तयार झालेली आहे. ग्रेव्हीलासुद्धा मस्त रंग आलेला आहे, भाज्याही छान शिजलेल्या आहेत. आता या स्टेजला तुम्हाला जर वाटलं की ग्रेव्ही खूप घट्ट झाली आहे तर यामध्ये तुम्ही अजून थोडं गरम पाणी घालू शकता, किंवा तुम्हाला ही भाजी खूप पातळ झाली आहे असं वाटलं तर यामध्ये घातलेला बटाटा अजून थोडंसं चमच्याने मॅश करून घेऊ शकता, म्हणजे भाजी परफेक्ट दाटसर होईल. आता सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तयार झाली आपली चमचमीत अशी कुर्मा भाजी.
भाजी थोडी सैल वाटत होती म्हणून मी यातील बटाटा थोडा मॅश करून घेतला, त्यामुळे छान भाजी मिळून आलेली आहे आणि याला परफेक्ट दाटसरपणा आलेला आहे. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण लगेच पुऱ्या बनवायला घेऊयात. तर बघा, इथे आपलं कणिकसुद्धा मस्त असं भिजलं गेलेलं आहे. यामध्ये घातलेला रवाही चांगला भिजला गेलेला आहे. आता परत याला एक दोन मिनटं चांगलं मळून घेऊ. दोन मिनटं चांगलं मळून घेतल्यानंतर आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊ. तुम्हाला जशी पुरी लहान मोठी हवी आहे त्याप्रमाणे गोळे करून घ्या. एका वेळी चार पाच गोळे करून मग पुऱ्या लाटू शकता. गोळे बनवून झाले, आता पुऱ्या लाटून घेऊयात. तर पुरी लाटताना शक्यतो तेल लावून लाटायचं. पीठ लावूनही लाटू शकता, पण हे पीठ तेलामध्ये उतरतं आणि तेल खराब होतं, त्यामुळे शक्यतो तेल लावूनच पुरी लाटा. पुरी अगदी पातळ न लाटता थोडी अगदी थोडी जाड लाटायची आहे. खूप जाडही नाही आणि अगदीच पातळही लाटायची नाही. चपातीपेक्षा थोडी जाड लाटायची. पुरी लाटून झाली आहे. बघा, इतपत याला मी जाड ठेवलेलं आहे. आता एकाच वेळी चार ते पाच पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग तळायला घ्यायच्या. पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण पुऱ्या तळायला घेऊयात. तर इथे मी आधीच कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पुरी तळण्यासाठी तेल चांगलं तापलेलं असावं. खूप कडकडीत धूर निघेपर्यंत नको किंवा हलकं गरम नको. तेल व्यवस्थित गरम झालं की आता यामध्ये आपल्याला पुरी सोडून घ्यायची आहे आणि ही पुरी तेलात सोडल्यानंतर झाऱ्याने असं यावरती थोडं थोडं तेल मारायचं, म्हणजे पुरी छान फुगते. बघा, अगदी मस्त टम्म पुरी फुगली गेली आहे. आता पुरी उलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूनेही ही पुरी छान तळून घेऊ. दुसऱ्या बाजूने तळताना अगदी हलक्या हाताने याला दाब द्यायचं, म्हणजे पुरी सगळीकडून छान एकसारखी तळली जाते. दोन्ही बाजूने मस्त अशी पुरी तळून झालेली आहे. काढून घेऊयात आणि याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेऊयात. पुऱ्या तळताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, त्या म्हणजे पुरी तळण्यासाठी तेल चांगलं तापलेलं असावं. नंतर पुरी तेलात सोडताना मात्र आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. पुरी तेलात सोडून झाल्यानंतर गॅस मध्यम करायचा, नंतर पुरीवरती झाऱ्याने असं तेल मारायचं आणि मध्यम आचेवरती ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे पुऱ्या छान टम्म फुगतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. तसंच त्या छान खुसखुशीत होतात आणि बराच वेळ टम्म फुगलेल्या राहतात. पुऱ्या आपल्याला कधीही मंद आचेवरती तळायच्या नाहीत, कारण त्या व्यवस्थित फुगल्या जात नाहीत, व्यवस्थित तळल्या जात नाहीत, त्याचबरोबर त्या खूप तेलकट होतात. त्यामुळे मोठ्या किंवा मध्यम आचेवरतीच आपल्याला पर पुऱ्या तळायच्या आहेत. इथे आपली ही ही पुरी तळून झालेली आहेत, पुऱ्या तळून झालेल्या आहेत, भाजी तयार आहे. आता आपण Kurma puri सर्व करूयात. मस्त असा चिरलेला कांदा, लिंबू, चमचमीत भाजी आणि टुम्म फुगलेली पुरी.
वाह, मस्तच. बघा, अजिबात पुरी तेलकट झालेली नाही, बराच वेळ तळून झाली आहे तरीही अशीच टम्म फुगलेली आहे आणि मेन म्हणजे छान खुसखुशीत झाली आहे आणि भाजी म्हणाल तर अगदी अप्रतिम झालेली आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye, thanks for watching.